आजच्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे पर्यावरणात झालेले किंवा होत असलेले बदल बघता स्वच्छ, हरित आणि सुंदर अशा पर्यावरणाची कास धरणं व प्रदूषणमुक्त नैसर्गिक वातावरणाची निर्मिती करणं आवश्यक आहे. याकरिता निसर्गाशी नाते जोडून पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अंगीकार करा असे प्रतिपादन अमरावतीच्या आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी केले. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवस सप्ताहानिमित्त शहरात 66,000 वृक्ष लागवड अभियान मोठ्या जोमाने सुरू आहे. अमरावतीच्या आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात राष्ट्रवादी परिवाराच्या वतीने अमरावती शहरातील प्रत्येक खुले मैदान, शाळा, महाविद्यालय परिसर, रस्त्याचे दुतर्फा तसेच बागेतील मोकळ्या जागेत वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला जातोय. वसुंधरेवर हरित सृष्टी साकारण्याच्या या उपक्रमाअंतर्गत शनिवार दिनांक २ ऑगस्ट २०२५ रोजी भीमटेकडी परिसर अमरावती येथे आमदार सौ. सुलभाताई खोडके व विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्य आमदार संजय खोडके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सर्वप्रथम भीमटेकडी स्थित बौद्ध विहार येथे आमदार महोदयांनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. यावेळी माजी मनपा सभापती व माजी नगरसेवक मंगेश मनोहरे तसेच बौद्ध धम्म प्रचार समितीच्या वतीने आमदार सौ. सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांचं स्वागत व सत्कार करण्यात आलाय. आपल्या प्रास्ताविकमध्ये माजी मनपा सभापती अविनाश मार्डीकर यांनी कार्यक्रमाची रूपरेखा मांडली आहे. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी सांगितले की शहरात पायाभूत सुविधांची पूर्तता होत असताना स्वच्छ, सुंदर व हरित अमरावतीची संकल्पना प्रत्यक्षात उतरविणं सुद्धा महत्वाचं आहे. यासाठी वृक्ष लागवड अभियान राबविलं जात असताना ती एका यंत्रणेची जबाबदारी न राहता एक लोक चळवळ व्हावी यासाठी सर्वांनी यामध्ये पुढाकार घ्यावा असे आवाहन आमदार संजय खोडके यांनी केलंय. भीमटेकडी हे अमरावतीचं वैभव आहे. सामाजिक, धार्मिक व पर्यटकीय दृष्टीने भीमटेकडीला महत्त्व आहे. त्यामुळे भीमटेकडीवर चांगल्या सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास आमदार महोदयांनी व्यक्त केलाय. यावेळी भीमटेकडी परिसरात विविध प्रजातींची झाडे लावण्यात आली आहेत. तसेच सर्वांनी झाडे लावून त्यांचं संवर्धन करून पर्यावरण वाचविण्याचा संदेश यावेळी देण्यात आलाय. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, माजी मनपा माजी सभापती अविनाश मार्डीकर, माजी नगरसेवक मंगेश मनोहरे, प्रवीण आकोडे, भास्करराव ढेवले आदींसह बौद्ध धम्म प्रचार समितीचे पदाधिकारी, उपासक बांधव तसेच सर्व सहकारी स्थानिक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.